अतिशय टॉप क्वालिटीतले मेल बिट्टल बोकड विक्रीसाठी आहेत. पाहू शकता मित्रांनो, चार बोकड आहेत. कुकडे बिटल गोट फार्मवरती आहेत मित्रांनो. म्हातारगाव ता धारूर, जिल्हा बीड. मोबाईल नंबर अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर ब्याण्णव पंच्याण्णव पंचवीस. दोन बोकड वय मित्रांनो पाच ते सहा महिने आहे. पाहू शकता, पंचेचाळीस के जी वेटवरती आहेत व दोन बोकड चार महिने ते सहा महिने अशा एजचे आहेत मित्रांनो. वजन पस्तीस किलो आहे. अतिशय टॉप क्वालिटीतले मेल आहेत मित्रांनो. पाहू शकता त्यांच्या अंगावरची चमक, त्यांची बोन साईज, त्यांच्या कानाची लेंथ सर्व काही अतिशय टॉप क्वालिटीमध्ये आहे. ज्या शेतकरी बांधवांना अशा टॉप क्वालिटीमध्ये काम करायचे अशा शेतकरी बांधवांसाठी कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवरती दिलेला आहे, संपर्क करू शकता. तर पाहूयात त्यांचा बापसुद्धा आहे मित्रांनो. आठ दातावरती पंचेचाळीस हाईट आहे मित्रांनो. वजन एकशे दहा किलो आहे मित्रांनो. सर्व काय अतिशय टॉप क्वालिटीमध्ये त्यांचा बाप आहे. अतिशय वंशाळीमधला बाप आहे मित्रांनो. कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, संपर्क करू शकता. धन्यवाद.